Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. काय सांगाल साहेब, आज या ठिकाणी ब्लड डोनेशनचा कॅम्प लावण्यात आला होता, कशा पद्धतीने रिस्पॉन्स भेटला?
अ, नमस्कार, मी अ, राहुल बल्ला, सायन हॉस्पिटल ब्लड बँकचा प्रतिनिधी. आज इथे अ, संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या अंतर्गत अ, महारक्तदान शिबिर आयोजित केलं होतं आणि अ, खूप चांगला प्रतिसाद होता सर. सकाळपासून खूप छान पद्धतीने सगळे अनुयायी अ, रक्तदान करण्यासाठी खूप अ, चांगल्या अ, प्रतीने येत होते. अ, खूप चांगली उल्लेखनीय उपस्थिती होती लोकांची आणि जवळजवळ दीडशेच्या वर अ, इथे रक्तदाते येऊन गेले आणि शंभर blood bags, blood units collect झालेले आहेत, ज्या की आपले सायन हॉस्पिटलमध्ये जे थॅलेसिमिया अ, मुलं आहेत, म्हणजे रुग्ण आहेत, त्यांना हे फ्री आणि मोफत दिलं जातं ब्लड. तर हे खूप मोठं अ, दान आहे, जेणेकरून जी मुलं अ, फक्त रक्तावर जगतात, थॅलेसिमियाची मुलं जी आहेत ते फक्त ब्लडवर, ब्लड नाही मिळालं तर त्यांना खूप त्रास होतो, त्यांचं सगळं आयुष्य हे ब्लड त्यांना चढवलं तरच होतं. तर हे सगळं ब्लड आहे जे थॅलेसेमिया मुलं आहेत त्यांना चढवलं जाते, जेणेकरून दोनशे ते तीनशे मुलांचे जीव वाचले आज. तर हे खूप मोठं अ, अ, समाजकार्य आज आपल्या रक्तदानाच्या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून झालेलं आहे. तर सायन हॉस्पिटलच्या वतीने मी संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनचं अ, मनपूर्वक आभार मानेन आणि त्यांचे हे अ, जे रक्तदान शिबिर अ, हे जे त्यांचं अ, उपक्रम आहे हा खूप छान आणि चांगल्या प्रतीचा त्यांनी प्लॅनिंग नियोजन पण खूप छान पद्धतीने असतं. पूर्ण अ, पूर्ण रक्तदान शिबिरामध्ये डोनरची जी काळजी आहे ती खूप छान पद्धतीने संत निरंकारी मिशनचे सगळे व्हॉलेंटियर्स, अनुयायी सेवक असतील यांनी खूप चांगल्या पद्धतीने डोनरची काळजी घेतली, जेणेकरून आपले डोनर आहेत ते डोनेशन केल्यावर चांगल्या पद्धतीने त्यांचं रिफ्रेशमेंटची पण त्यांनी चांगली व्यवस्था केली. तर अशाच पद्धतीने ते कॅम्प घेत राहतात आणि असेच घेऊ आणि रुप- भरपूर रुग्णांचे प्राण वाचव हीच अ, प्रार्थना त्यांच्याकडून. Thank you so मच.
आज जे तुम्ही आज जे तुम्ही ब्लड कलेक्ट करता ते सामान्य नागरिकांना याचा लाभ कसा मिळतो, ते प्रोसेस कशी आहे?
हे रक्त सायन हॉस्पिटल रुग्णालयामध्ये जातं, तिथे त्याचं टेस्टिंग होतं. पूर्ण टेस्टिंग झाल्यानंतर त्याच्यातून वेगवेगळे घटक निर्माण होतात. एक तर आपलं ब्लड आहे, प्लेटलेट्स आहेत, प्लाझ्मा आहे, हे सगळं वेगवेगळ्या रुग्णांना जातं. जसं की डेंग्यू रुग्ण, डेंग्यू मलेरियाचे रुग्ण आहेत त्यांना प्लेटलेट चढवले जातात. जे थॅलेसिमिया मुलं आहे, जे आपल्या मुंबईमध्ये सगळ्यात जास्त मुलं हे आपले सायन हॉस्पिटल आहेत सर, तीनशे सत्तरच्या वर मुलं आपल्या थॅलेसिमिया मुलं आहेत, जिथे तीस ते चाळीस बॅगा फक्त त्यांनाच दिल्या जातात आणि जवळजवळ शंभरच्या वर बॅगा दररोज सायन हॉस्पिटलला लागतात आणि हे सगळे रुग्ण र- पूर्ण ब्लड जे आहे ते त्यांना मोफत दिलं जातं. तर पूर्णपणे त्यांची जशी रिक्वायरमेंट असते त्यांना ते ब्लड दिलं जातं.
काय काय सामान्य नागरिकांना ही प्रोसेस माहीत नसते, फ्री कसं मिळतं, त्यात त्यांना काय
नाही, सामान्य नागरिक जेव्हा ऍडमिट होतात, तिथे ऍडमिट झाल्यानंतर जेव्हा तिथे त्यांच्या कुठल्या आजाराला ब्लड लागण्याची आवश्यकता असते तेव्हा ते डॉक्टर वरती फॉर्म लिहून वरती येतात आणि वरती ब्लड बँकेमध्ये ते प्रोसेस होते आणि त्यांचे त्या लेवलला ते ब्लड त्यांना पेशंटला दिले जातं वॉर्डमध्ये असं.
महाराज, आज या ठिकाणी संत निरंकारी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने ब्लड डोनेशनचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. काय काय कार्यक्रम होता, कशा पद्धतीने जनतेचा रिस्पॉन्स भेटला, काय सांगा?
हे संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीनं दर साल ब्लड डोनेशन कॅम्प आणि मुंबईमध्ये जागोजागी कायम चालूच आहेत. एकोणीसशे ऐंशीला बाबा गुरुबचन सिंगजी महाराजांनी जेव्हा शरीराचं बलिदान केलं या ज्ञानासाठी, मानवतेसाठी, त्याच्यानंतर सद्गुरू बाबा हरदेव सिंगजी महाराजांनी एकोणीसशे शहाऐंशी पासून ही ब्लड द्यायची परंपरा चालू केली आणि आज जवळजवळ लाखो बॉटल ब्लड दिलेलं आहे. ब्लड दिल्यामुळे मुंबई महानगरपालिका असेल, मीरा भाईंदर महानगरपालिका असेल किंवा दिल्ली गव्हर्नमेंट असेल, सगळ्याकडून आपल्या संत निरंकारी मंडळाला सर्टिफिकेट मिळालेलं आहे एक नंबरची संस्था म्हणून. संत निरंकारी मंडळ हे एक आध्यात्मिक विचारधारा आहे, हे कुठली जात धर्म नाही, आध्यात्मिक विचारधारा. आज सकाळपासून इथे बघायला मिळालं काशिमिरा एरियामधून हिंदू धर्माचे, मुस्लिम धर्माचे लोक इथे येऊन रक्तदान करून गेले. जात धर्म कुठल्या प्रकारचा पंथ आम्ही मानत नाही. ब्रह्मज्ञानाच्या माध्यमातून सद्गुरू सर्व मानवजाती एक आहे हे हे ज्ञान दिलं जातं. आणि मनुष्य हा खूप प्रगत झाला, चंद्रावर गेला, मंगळावर जायची त्याची तयारी आहे, परंतु अजून तो माणसाचं रक्त बनवू शकलेला नाही आहे. म्हणून प्रत्येकाने हे रक्तदान करणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण रक्तदान केल्यानंतर आपलं जीवन तर सुखी होतच, पण इतर दोघा तिघांचे जीव वाचले जातात. म्हणून आम्ही काशिमिरा शाखेतर्फे दरवर्षी ब्लड डोनेशन कॅम्प ठेवतो. आज हे तिसरं वर्ष आमचं आहे आणि शंभर बॉटल आज ब्लड संकलित केलं. सायन हॉस्पिटलचे डॉक्टर आले होते, त्यांनी रक्त संकलन करून आता ते ब्लड बँकेत घेऊन चाललेले आहेत.
काही लोकांमध्ये भीती असते की रक्त कशाला आपण द्यायचं, त्या लोकांनी रक्त दिलं पाहिजे, या ठिकाणी डोनेशन केलं पाहिजे. म्हणून जे लोक ब्लड डोनेशन करत नाहीत त्यांनी केलं पाहिजे, म्हणून त्यांना काय सांगू इच्छिता?
शंभर टक्के ब्लड डोनेशन केलं पाहिजे. जर ब्लड डोनेशन आपण नाही केलं तर तो माणूस कुठेतरी पडतो, जखम होते किंवा ताप येतो, बुखार येतो, त्याच्यातून त्याचं रक्त ते निघूनच जातं. म्हणून दर सहा महिन्याला, असं तर विज्ञान सांगते दर तीन महिन्याला आपण रक्तदान करू शकतो, पण कमीत कमी सहा महिन्यातून एकदा तरी आपण रक्तदान करायला हवं. आणि रक्तदान केल्यानंतर विज्ञान सांगतंय की चोवीस तासामध्ये नवीन रक्त त्या मनुष्याच्या शरीरामध्ये तयार होतं आणि जे नवीन येणार रक्त आहे ते एकदम शुद्ध रक्त तयार होतं आणि त्याच्या शरीरामध्ये एक चेतना निर्माण होते, एक ऊर्जा निर्माण होते आणि एक नव तारुण्य आल्यासारखं त्या मनुष्याला वाटतं. म्हणून मी सगळ्याला आव्हान करतो जे
नमस्कार. अशाच नवनवीन बातम्या पाहण्याकरता महाराष्ट्र न्यूज नेटवर्क चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर आम्हाला जरूर कळवा. नमस्कार, जय महाराष्ट्र.